आणि सामाजिक नेते कार्यकर्ते विशाल हिवाळे यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
प्रथम महामानवांच्या चिरंतन आणि ज्वलंत विचारांना या ठिकाणी अभिवादन करतो. शशिकला मल्हारी जावळे यांना भावपूर्ण पुष्पांजली. या शोकसभेला उपस्थित सर्व भावांनो आणि बहिणींनो, खरं तर मला कधी कधी हा विचार सातत्याने येत असतो, आढाव साहेब, शोकसभा आपण का लावतो? म्हणजे शोक हा शब्दच मला म्हणजे बुद्धाच्या धर्मामध्ये याला पुढे स्थानच नाही शोक, तरी सुद्धा आपण शोकसभा का म्हणतो? म्हणजे आता आदरणीय भंत्यांनी सांगितलं की आपण या ठिकाणी शशिकला ताईंच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या ठिकाणी आपण ही सभा आयोजित केलेली आहे. त्यांच्या आयुष्यावर आपण काहीतरी बोलावं नातेवाईकांनी, जवळच्या लोकांनी, याकरता ही सभा आहे. आणि आपण पुन्हा म्हणजे अनित्याच्या मार्गाने जात असताना आपण पुन्हा शोकामध्ये बुडतो. ते शोक आहेच, नाही असं नाही, परंतु पुन्हा पुन्हा आपण शोकामध्ये बुडतो म्हणजे आपण आपल्या धर्माच्या चिरंतन मूल्याशी प्रतारणा करतो की काय, असं मला वाटतं. आणि म्हणून या सभेच्या निमित्तानं मला असं वाटतं की आपण किमान आपल्यापासून सुरुवात करावी आणि या शब्दामध्ये बदल करता आला तर प्रबोधनाच्या दिशेने आपण जाऊ असं मला वाटतं. कारण शोकसभा म्हणण्याऐवजी जर आपण स्मृती सभा म्हटलं किंवा आपण आदरांजली सभा तर नेहमीच म्हणतो, असा काही आपण शब्द टाकला तर मला वाटतं योग्य होईल आणि तो शब्द प्रसारित सुद्धा होऊ शकेल. आता राहिला मुद्दा, फार काही बोलणार नाही कारण आपल्याकडे बराच वेळ झालेला आहे आणि आदरणीय बोधाचार्यांनी आपल्याला वेळ दिली की 30 मिनिटांमध्ये हे सभा आपल्याला आटोपती घ्यायची. या सभेच्या निमित्तानं स्मृतींना उजाळा देताना आपल्याकडे जे जे लोक जागृतीनगर राहायला होते, जे जे लोक आणि ज्यावेळी आम्ही खेळण्याच्या वयामध्ये होतो ते सगळे आता एक एक कडी निखळत चाललेली आहे. आणि म्हणून त्या खेळण्याच्या वयात जे जे लोक आपल्याकडे होते ते लोक गेले की मला भूतकाळ आठवतो, म्हणजे अख्खं जागृतीनगर उभं राहतं. असं गृहीत धरा की एखादी व्यक्ती गेली असेल ज्यांनी 70 पार केली, 80 पार केलं किंवा त्या दरम्यानच्या वयामध्ये ते आहेत, असे कुणी जरी गेलं तर मला अख्खं जागृतीनगर माझ्या डोळ्यासमोर उभं राहतं. आणि जागृतीनगर उभं राहिल्यानंतर त्या व्यक्तीच्या संदर्भात असणाऱ्या सर्व आठवणी उभ्या राहतात. शशिकला मावशींच्या जाण्याने असाच काहीसा एक मोठा प्रसंग उभा राहिला आणि भूतकाळामध्ये गेलो.
खरं तर शोकांतिका होती की जेव्हा मी सिकंदरच्या घरी गेलो, सकिंदरच्या घरी गेलो, ही वार्ता कळल्यानंतर 11:30-12ची वेळ असेल, ती आठवण पहिल्यांदा मी सांगतो. मी गेल्यानंतर मला दिसलं की मोजके लोक तिथे होते, त्यांचे भाऊ ते बसलेले ते होते, दुसरे भाऊ होते, मोजके लोक तिकडे होते आलेले. आणि काही काळाच्या कालावधीमध्ये ते सुद्धा निघून गेले. नातेवाईक आले होते गेले मला माहित नाही, ते सुद्धा निघून गेले. आम्ही 5 जण उरलो. पाचामधनं मीही निघून गेलो. थोडस सिकंदरशी बोलल्याच्या नंतर रात्रभर मग 4 लोक उरले. नाही मग अजून एक निघून गेला, म्हणजे आमच्या इमारतीचे अध्यक्ष. मग घरातले अवघे 3 लोक, त्यांचं नातवंड, आणि मला असं कळलं की सुशीलाताई जावळे शेवटपर्यंत बसलेल्या होत्या. असे 4 लोक होते. झटकन नाही माझ्या डोळ्यासमोर एक आठवण मला आली. दादरमध्ये शिवाजी पार्कामध्ये आमच्या एक मॅडम राहायच्या, संत मॅडम. त्या आम्हाला सिद्धार्थ शिकवायला होत्या. संत मॅडम इंग्रजी लिटरेचर होत्या, आम्हाला शिकवायच्या आणि आमचा खूप चांगला संबंध होता. आयबॅक्स, सिद्धार्थ हायकर्स या माध्यमातून आम्ही सातत्याने सिद्धार्थच्या हायकर्सच्या माध्यमातून वेगवेगळे गड, वेगवेगळे किल्ले आम्ही पार करत असू, गिर्यारोहण करत असू. आणि मॅडमच्या घरी आमचं राहणं बसणं वगैरे व्हायचं. त्यांचे पती संघाचे कार्यकर्ते होते. आणि एक दिवशी अचानक त्यांना कॅन्सर झाला आणि मॅडम गेल्या असं आम्हाला कळलं. सातत्याने बसला असल्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा कोण पोचले असतील तर आपले सगळी मुलं सिद्धार्थमधली बौद्ध समाजाची, आम्ही सगळे तिथे पोहोचलो. तिथे कुणी नव्हतं, नातेवाईक नव्हतं, कुणी नव्हतं. आम्ही पोहोचल्याच्या नंतर तयारी सुरू झाली की आता कसं करायचं, तर संत सरांनी सांगितलं की आपण डायरेक्ट हॉस्पिटलला नेऊन टाकायचं. 1-1.5 घंट्याचा कालावधी गेला असेल. त्यांचा भाऊ आला पुण्याचा, एकच भाऊ आला. त्याने बघितलं, म्हटलं काय किती वेळ लागेल? अच्छा 1.5 तास आहे का, मी लगेच शॉपिंग करून येतो. 1.5 तास आहे का, मी शॉपिंग करून आलोच, मला पुन्हा गाडी आहे. तो गेला, शॉपिंग करून आला, मयत झालं, तो निघून गेला. बरं, मयत झालं तर कसं झालं, जेव्हा आम्ही बॉडी बाहेर काढत होतो तेव्हा एक घर शेजारी होतं, घर असतात ना इमारतीमध्ये, त्या घराची कडीला कुठेतरी त्या स्ट्रेचरचं लोखंडाचं लागलं पटकन असं, आणि खाडकन आवाज आला. आल्याबरोबर एक माऊली बाहेर आली दरवाजा उघडून आणि म्हटलं, अहो कोण गेलं? अच्छा संत गेल्या का? कडी लावून बाई आतमध्ये गेली, शेजारची बाई, एकच भिंत. मला हे सांगायचंय याच्यातून की आपण नेमकं कोणत्या दिशेने चाललेलो आहोत. म्हणजे मगाशी यांनी बुद्धाचं एक उदाहरण दिलं की एक महामानव, जगाला शांतीचा संदेश देणारा महामानव बुद्ध, त्या भंते जाण्याच्या कालावधीमध्ये अरिहंत भंतेंना जेव्हा जाण्याची वेळ येते मोगलांना सारीपुत्त, तेव्हा भंते बुद्ध सोबत जातात.
ही आपली परंपरा आहे, हा आपला विचार आहे, हे आपले संस्कार आहेत. आणि मग मला हा प्रश्न पडतो, द्वंद्व आमच्यामध्येच आहे, एका बाजूला ही एक जमात आहे आणि एका बाजूला आपण आहोत. म्हणजे स्पष्ट बोलायचं तर एका बाजूला ब्राह्मण आहे, एका बाजूला आपण आहोत. आपण नेमकं कोणत्या दिशेने चाललोय हा मला या ठिकाणी प्रश्न पडलाय. आणि हा प्रश्न मला त्या रात्री पडला ज्या दिवशी मी सिकंदरच्या घरी गेलो. सकाळी माहिती घेतली मी, म्हणजे कुणी नव्हतं. रात्रभर 4 माणसं बसलेली होती, त्यापैकी एक सुशीलाताई साबळे होत्या. मी असं म्हणणार नाही की इमारतीमधली सगळी लोक यावी, विभागातली सगळी लोक यावी, पण नातेवाईक असतात ना. आपण म्हणतो सुख दुःखाला, दुःखामध्ये माणसं राहिली पाहिजेत, त्यांना आधार देण्यासाठी लोक राहिली पाहिजेत ना. ही चारच माणसं होती. असो, गतिमान युगाच्या काळामध्ये आपण फार स्पीडने आपणही चाललोय, त्यामुळे आपले विचार, आपली माया, आपली आपुलकी, आपले संस्कार तेवढ्या स्पीडने कट होत चाललेले आहेत. हा त्यातला खरा अर्थ आहे. आता मी जे मगाशी म्हणालो की भूतकाळात मी जातो, झटकन मला शशिकला आठवल्या, मावशी आठवल्या की कुठेतरी लिंबाचं एक झाड होतं जागृती नगरला, तिथे आता एक इमारत बनलेली आशापुरा नावाची, आणि तिथे आम्ही खेळायचो क्रिकेट शीतल शीतल मैदानाच्या त्या प्रांगणामध्ये. आम्ही क्रिकेट खेळताना ही माऊली केव्हा तरी यायची, सिकंदरला आवाज द्यायची आणि त्याला घरी घेऊन जायची. कधीतरी मालिकांच्या मैदानात सुद्धा आल्या होत्या त्या, तेही मला आठवतंय. कारण आम्ही अशी मुलं होतो खेळण्याच्या वयामध्ये, म्हणजे 1995चा जो काळ असेल, 88 ते 95चा काळ, आम्ही दिवसभर मैदानामध्ये राहायचो, दिवसभर. आणि प्रत्येकाचे पालक यायचे आणि एकेकाला घेऊन जायचे, चला घरी चला. कारण आम्ही देह भान विसरून, जेवण विसरून, सगळं विसरून, बर्फाचे गोळे खात, काहीतरी खात, तिकडे त्या मैदानामध्ये बर्फाच्या गोळ्याचा तो एक स्टॉल राहायचा, ते खाऊन दिवसभर आम्ही खेळायचो. आणि मग घरात कोणतरी यायचे आणि घेऊन जायचे. त्या शशिकला मला आठवलं की त्याने सिकंदरला आवाज दिलेला असेल, मला सिकंदर कुठे असं बोललेलं असेल. आणि त्याच दरम्यान रवी जावळे आज इथे दिसत नाहीत मला, ते त्यांनी सुद्धा एक कार्यक्रम लावला असं मला कळलंय. याच दिवशी आपल्याला असंही करता आलं असतं की हा कार्यक्रम केल्यानंतर अजून 8 दिवसाने, 5 दिवसाने आपण दुसरा कार्यक्रम लावू शकलो असतो. पण रवीने दुसरा कार्यक्रम लावला, तो रवी सुद्धा मला आठवतो. कारण आम्हाला माहिती आहे, आम्ही रबरी बॉलने खेळायचो, लाल बॉलने, कधी नाही तर सीझन बॉलने, केव्हा तरी आम्ही टेनिस बॉलने खेळायचो. पण रवी मात्र त्या काळामध्ये सीझनच्या बॉलने खेळायचा. त्याने कुठेतरी सचिन व्हावं, त्याने कुठेतरी मोठं कपिल देव व्हावं अशी भावना त्या माऊलीमध्ये होती, त्यांच्या वडिलांमध्ये होती. आणि म्हणून त्या जागृतीनगर सारख्या एरियामध्ये जेव्हा रवी आपलं किट घेऊन निघायचा तेव्हा आम्हाला ते अप्रूप वाटायचं की अरे रवी बाबा किती भारी आहे, सीझन बॉलने खेळतो, क्लबमध्ये खेळतो. कारण ते आमच्या गावी नव्हतं. ते आम्हाला कधी वाटलं नाही की आम्ही आमच्यातला एक मुलगा असं खेळू शकतो, पुढे जाऊ शकतो. आणि रवीने ट्रेंड बदलला आणि रवी प्रबोधनाच्या माध्यमातून, गीतांच्या माध्यमातून बँजो वादक झाला.
रवीने सुद्धा आज वेगळा कार्यक्रम लावलाय, तो आम्हाला उशिरा कळला. असो, मला हा प्रश्न पडतो की आपण चाललोय कोणत्या दिशेने, हाच माझा प्रश्न या ठिकाणी. आता राहिला मुद्दा त्यांच्या आजाराच्या काळामध्ये, गेली वर्ष दीड वर्षभर त्या आजारी होत्या आणि मग आजारी असताना सिकंदर असेल, त्यांची पत्नी असेल, त्यांचे मिस्टर असतील, अतिशय उत्कृष्ट असे तबला वादक मल्हारी जावळे काका इथे बसलेले आहेत, अतिशय उत्कृष्ट तबला वादक आहेत. त्यांच्याकडे पाहिलं की मला ते दिवस आठवतात की ते कशा पद्धतीने तबला वाजवायचे. त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे त्या दिवशी मावशी गेल्या ते थोडंसं स्वतःला विसरल्यासारखं ते वागत होते. आणि मला तेही दिवस आठवले की जेव्हा सिकंदर एका बाजूला वडिलांची काळजी घेत होता हॉस्पिटलमध्ये आणि दुसऱ्या बाजूला त्यांची आई आजारी असताना त्याची पत्नी त्या आईच्या काळजी घेत होती, म्हणजे शशिकला ताईंची. तारेवरची कसरत होती, ते सुद्धा ऍडमिट होते. अगदी 2-3 महिन्याचा काळ झाला असेल. मल्हारी जावळे सुद्धा बीएमसी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते आणि दुसऱ्या बाजूला आई अशा अवस्थेमध्ये बेडवरती पडलेली होती. हे सगळं पुण्य कमवायला मला कळत नाही कुठून हे सगळं अचाट शक्ती येते. आज मित्रांनो, मुलगा मुलगी स्वतःची आपल्या आई वडिलांची काळजी घेत नाही तेव्हा ही सून करते, ही फार मोठी गोष्ट आहे. आणि या वयामध्ये करतात ही फार मोठी गोष्ट आहे. मला एक किस्सा आठवतो, पुन्हा एक सांगतो मी या ठिकाणी. माझा एक मित्र कुर्ल्यामध्ये, तो त्याच्या आईची काळजी घ्यायचा, तो ख्रिश्चन समाजाचा आहे. तो एक दिवशी मला येऊन भेटला, त्याची मॅटर मी चालवत होतो कोर्टामध्ये, सिव्हिल मॅटरमध्ये. पण तो वैताग आला विशाल. म्हटलं काय झालं? अरे बोलतो, मी जेव्हा कामाला जातो ना तेव्हा लोक माझ्या बाजूला बसत नाही. म्हटलं का? म्हटलं का नाही बसत? साठून असतात. म्हटलं का? तर म्हणजे माझ्या केसामध्ये वास येतो, कधी कधी मी आंघोळ जरी केली ना तरी सुद्धा स्मेल येतो. म्हणजे बघा, स्वतःचा मुलगा आपल्या आईची घाण काढल्यानंतर, शौचालय साफ केल्यानंतर त्याला कुठेतरी अंगाला स्मेल येतो. म्हणजे असं नाही खरं, मी नाही म्हणत नाही, ते वास्तव असेल नाही, परंतु अशा अवस्थेमध्ये जी जी माणसं, म्हणजे सिकंदर असेल, त्यांची पत्नी असेल, त्यांचे मिस्टर असतील, मल्हारी जावळे यांनी केलं ते आहे, परंतु जी जी माणसं असं करतात, पेशंटची सेवा करतात, देहभान विसरून, स्वतःला विसरून, त्या माणसाला मी कडक जयभीम घालतो, सॅल्यूट मारतो. आणि म्हणून जाताना मी या ठिकाणी फार काही बोलणार नाही. ज्यांनी या माऊलीची सेवा केली त्या सर्वांना, या तिघांनाही मी या ठिकाणी, त्यांच्या नातवाला सुद्धा मी या ठिकाणी मानाचा जयभीम करतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि पुन्हा एकदा मी माझ्या फेडरेशनच्या वतीने, परिवर्तन सोसायटीच्या वतीने, युवा क्रांती सभेच्या वतीने आणि ज्या ज्या ठिकाणी मी कार्यरत आहे अशा सर्व संघटनांच्या वतीने शशिकला मल्हारी जावळे यांना भावपूर्ण पुष्पांजली वाहून या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय हिंद.